सिंहसेनेच्या वतीनं सावकारांविरोधात एल्गार. विटा परिसरातील कोणत्याही सावकाराविरोधात तक्रार असेल तर आम्ही सिंहसेनेच्या वतीनं जो कोणी तक्रारदार असेल त्या व्यक्तीला न्याय मिळवून देण्यासाठी कटिबद्ध आहोत, असं सिंहसेनेचे संस्थापक अध्यक्ष शिवसाहेब शिंदे हे पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
नमस्कार. आपण परवा दिवशी 3 तारखेला जो आपल्या तालुक्यातील व जिल्ह्यातील सावकारकीचा विषय घेतलेला होता, त्या संदर्भामध्ये काल एका विट्यातल्या सावकारावरती गुन्हा दाखल झालेला आहे आणि ती बाकीची सविस्तर जे पीडित आहेत ते हा विषय मांडतील, त्यानंतर मी अखेर बोलेन.
नमस्कार, माझं नाव रामेश्वरी रामुगडे. मी रामेश्वरी रामुगडे. मी सिस्टरचं काम करते हॉस्पिटलमध्ये आणि राहते विट्यातच. मी पहिल्यांदा न्यूज बघितली 3 तारखेची, त्यामुळं मी साहेब आणि ताईंच्याकडे आले. माझं सगळं सांगितलं त्यांना, काय काय झालं आजपर्यंत ते सगळं सांगितलं. आणि नंतर ना त्यांनी मला सांगितल्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जायला सांगितलं. मग तिथं सुद्धा मी सगळं व्यवस्थित सांगितलं आणि पोलिसांनी फिर्याद पण लवकरच नोंदवून घेतली. त्यांचं पण कौतुक करते मी. आणि पहिल्यांदा म्हणजे ते दातेंचं सांगायचं म्हणजे त्यांना मी पहिलं पहिलं कर्ज घेतलेलं, नंतर न ते नेल केलं, 4 हप्त्यातच नेल केलं. तरी सुद्धा त्यांनी माझ्या लक्षात नव्हतं की ते चेक माघारी घ्यायचं. तरी त्यांनी रिटर्न त्यांनी 20,000चं कर्ज माझ्यावर लादलं. मी त्यांना विचारलं सुद्धा तर त्यांनी म्हणजे हाकलून लावलं. माझी मम्मी, बहीण घेऊन गेलेलो तेव्हा सगळं एवढं करून सुद्धा नंतर जावा म्हणले, तुम्हाला काय करायचं करा. आणि मग कोर्टात गेलो तर तिथं काय वकील बिकील दिल्यावरती नंतर काहीच नाही झालं. नंतर मला वाटलं की सगळं मिटलं असेल आणि एकदम कोर्टाची तारीख आली, काल आली. मग आज हजर व्हायला सांगितलेलं आणि मग आता जाणार मग तिकडे कोर्टात.
तुम्ही कर्ज सावकाराकडूनच का घेतलं?
मला शिक्षणाला लागणार होतं.
तो पण त्याला किती व्याज दर ठरलं?
10,000 देणार होते, पण त्यांनी 3,000 कट केले, 7,000 दिले त्यांनी.
ज्या दिवशी तुम्ही 10,000चे 7,000 हातात घेतले, तेव्हा तुम्हाला ते लक्षात आलं नाही की बाबा आपल्याला एवढे एवढे आता कसं परवडणार एवढे व्याज दर?
हा. आता कॉलेजला पण लवकर भरायचं होतं, त्यामुळे मी काय पण पण घेतलीच. मग मी काय बोलू?
विचारच केला नाही ना तिने त्या कॉलेजच्या भरण्याच्या.
बरं.
आणि मला सारखं असं कर्नाटकला कॉलेज आहे माझं, तिकडे जावं लागतं.
कर्ज कसं घेतलेलं ऑनलाईन तुम्ही?
नाही, कॅश दिलं त्यांनी.
काय
कॅशच दिलते, म्हणजे 4 ह्याच्यात संपवून टाकलेलं.
त्याचा प्रूफ आहे तुमच्याकडे का?
नाही काय.
म्हणजे घेतले किती होते आणि दिले किती तुम्ही?
7,000 घेतलेले, 10,000 रिटर्न केले.
10,000 रिटर्न केले.
हो.
कर्जाची रक्कम 10,000 घेतली होती ना?
हो, 10,000 घेतलेली.
10,000 घेतली, परंतु त्यांनी 10,000 न देता 7,000 दिले त्या हातामध्ये.
देताना मी त्यांना 2 चेक दिलते सही करून आणि आधार कार्ड झेरॉक्स.
परत जे केलं तुम्ही तर त्याची काही जसं घेताना लेखी टेकी केली तुमची, तशी काही लेखी टाकी केली का बाबा इतके तुला दिले आता परत इतके राहिले असं काय?
हा. नाही नाही, तसं काहीच नाही बोललं.
नाही, तसं काही सुद्धा नाही.
त्यांनी एकूण 12 सह्या घेतलेल्या, मला चांगलं आठवते.
कधीची आहे ही घटना?
2-2.5 वर्ष झाली.
2.5 वर्षापूर्वी.
हा.
आणि तुम्हाला कोर्टाचा नोटीस कधी आला?
मला वाटते पहिली आली ती मागल्या वर्षी आली आणि आता दुसरी आली ती आता 3 तारखेला, 4 तारखेला आली.
त्यांनी वॉरंटच काढले डायरेक्ट.
वॉरंटची डायरेक्ट.
पहिली नोटीस ज्यावेळेस आली त्यावेळेस तुम्ही कोर्टात हजर झालता?
हो, झालती की.
तुम्ही तुमचं म्हणणं मांडलं होतं?
हो, नव्हतं मांडलं, फक्त वकीलच दिलता आम्ही.
नाही नाही, मानणं काय म्हणणं नव्हतं मांडलेलं, पण ते पण तिथं काय दिलं तर माहिती म्हणते, मी त्यावेळेस नव्हते हिच्या बरोबर, मी बाहेर होते, गावी बोलते. आणि परत परत आपण काही न घेता सुद्धा हे इतकं वरती लागलं म्हटलं तर टेन्शन येतो.
तुला पुढे काय आव्हान करायचं आहे का नागरिकांना?
मला एवढंच बोलायचंय की सावकारी जेवढे बायका आहेत गरीब, त्यांना फक्त म्हणजे एवढं सांगायचं आहे की सावकारी विरुद्ध आपण आवाज उठवला पाहिजे आहे. त्यांना डांबून ठेवते ती, त्यांना घरी सोडतच नाहीत लवकर. असे कितीतरी केसेस आहेत, मी स्वतः बघितलं ते.
तुमच्या बाबतीत असं काही घडलं होतं?
नाही, माझ्या बाबतीत नाही
आमच्या बाबतीत नाही असं काय घडलं.
नाही.
तसं झालं, कारण मी लवकर पेड केलं त्यांना.
लगेच पेड केलेलं, पण हे पेड करून सुद्धा नंतर हे त्यांनी नोटीस टाकले की 20,000 तुम्ही माझे घेतले.
हा, आले तसे ते
काल सुद्धा ते बोलले तिथं 20,000 तुम्ही माझे घेतले, तिने घेतलेच नाही तर ही देणार कशी?
आणि मी घेतलंच नाही.
ती आता हॉस्पिटलमध्ये डे नाईट काम करते.
तुम्ही विचारलं नाही का 20,000 कसे ते कसे?
विचारले की, विचारायला गेलं ते हाकलूनच बाहेर काढायचे ते विचारायला गेलं की.
विचार काल विचारलं मी त्यांना. आणि ह्याच्यापासून फक्त एवढंच मला म्हणायचंय की ज्या गरीब बायकांची जी अशी पिळवणूक जी होती सावकारांच्याकडून, त्या गरीब बायकांनी पुढे धाडसाने पुढे निघायला पाहिजे. आणि त्यांनी स्वतःवरती अत्याचार होत असेल तर त्या ह्याला तुम्ही वाचा फोडली पाहिजे, एवढंच म्हणणं.
तुम्ही बोलावलं का लास्ट टाइम? बोल.
जय जिजाऊ, जय शिवराय. परवा जे शिवसेनेनं अल्टिमेटम दिलं होतं, सावकारी संदर्भात जी बातमी लागली होती, त्या बातमी आवाहन केलं होतं आम्ही सर्व नागरिकांना की कोणाला काही प्रॉब्लेम असतील, कोणाच्या काही समस्या असतील, कोण सावकारी जाताना कंटाळले असेल तर त्यांनी संपर्क साधावा. आणि त्यातूनच ती दिदी आमच्याकडे आली आणि तिने ते सगळा प्रकार सांगितला. यात प्रकार असा घडला गेला आहे की तिच्याकडून चेक घेतले होते. पहिलं प्रकरण तिनं 7-10 हजार घेतले होते, त्यात 3,000 कट करून तिला 7,000 देण्यात आले. परंतु ते देत असताना तारण म्हणून तिच्याकडून बेरर चेक सह्याचे घेतले गेले आणि ते चेक तिनं सगळं 7,000 नील केलं, पण ते चेक तिला रिटर्न दिले गेले नाही. ते चेक तिच्याकडे त्यांच्याकडेच ठेवून घेतले गेले आणि तिने वारंवार त्या चेकची मागणी केली असता सुद्धा ते तिला परत दिले गेले नाहीत. आणि तिनं पैसे घेतले नसताना सुद्धा वरून 20,000 रुपये तिनं परत कर्ज घेतले असं दाखवण्यात आलं आणि ते परत फेडीसाठी तिच्या मागे तगादा लावण्यात आला. तेवढं करून सुद्धा ती लोक थांबली नाहीत. आज तिची तारीख आहे, तिच्यावर केस घातली गेलेली आहे, तिला त्यातून तिला बेलेबल वॉरंट निघालंय, तिला आज ते बेल द्यायची आहे तिथं, त्याचबरोबर तिला वकील द्यावा लागणार आहे. या सगळ्या आर्थिक, शारीरिक, मानसिक खर्च ते म्हणजे तिला जो त्रास दिला गेलाय याची भरपाई जे कोणी असतील त्यांनी हे चुकीचं करून तिच्यावरच खोटे पैसे घेतलेत म्हणून करून आणि तिच्यावरच परत गुन्हा दाखल केलेला आहे. हे सगळं म्हणजे फार चुकीचं आहे आणि या गोष्टी झाल्या नाहीत पाहिजेत, सगळीकडे होत आहेत. आणि परत पुन्हा मी नागरिकांना आवाहन करेन की खरंच घाबरून जाऊ नका. आता ताईने सांगितलं की त्यांना घरातनं बाहेर पडून दिलं जात नाही, थांबून ठेवलं जातंय, म्हणजे इतके भयानक प्रकार आहेत. आणि कर्ज घेतं कोण, आपण विचार केला तर करत तिला गरज होती म्हणून तिनं व्याजदर किती होतं ग?
30% झाले, 30%.
जे 30% व्याज दरानं तिनं पैसे घेतले. माणूस का घेतं? कारण ज्यावेळेस त्यांच्याकडे तारण ठेवायला काही नसते, त्यांच्या नावावर काही नसते आणि कुठेतरी अडचणीचा विषय असतो, दवाखान्याचा विषय असतो, शाळेचा विषय असतो, अशा वेळेस मग असं कर्ज घेतलं जातं. पण अव्वाच्या सव्वा व्याजदर भरून सुद्धा परत अशा प्रकारचे गरिबांना पिळवणूकच आहे थोडक्यात. म्हणजे त्यांनी जायचं कुठं मग, काही कळत नाही बाबा. खरंच आपण घेतले, आपले चेक त्यांच्याकडे अडकलेत, आता कायद्याचा विचार केला तर चेक त्यांच्याकडे अडकलेत, त्यामुळे ते आपण करायचं काय, या सगळ्या गोष्टी होत असतात. त्यामुळे मी नागरिकांना आवाहन करेन की त्यांनी घाबरून जाऊ नये, त्यांनी खरंच सिंहसेनेच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहोत. कुठलीही परिस्थिती आली, कितीही दबाव आला, कुठून काहीही बोललं गेलं, कोणी असू द्या, पुढारी असू द्या, कोणी असू द्या, कोणीही तुमच्याकडून तशी मागणी करत असेल तर तुम्ही येऊन इथं संघटनेशी संपर्क साधावा. आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू आणि ताकदीने उभं राहू, एवढंच सांगते. जय हिंद.
ठीक आहे. नमस्कार. आज आपण पुन्हा पत्रकार परिषद घेत आहे. पत्रकार परिषद घेण्याचा संदर्भ असा, 3 तारखेला आपण ज्या सावकारकी संदर्भामध्ये पत्रकार परिषद घेतलेली, नागरिकांना आपण आवाहन केलेलं, जर या सावकारांच्याकडून जर तुम्हाला त्रास होत असेल, तुम्हाला मारहाण होत असेल, जे काही पिळवणूक तुमची होत असेल तर तुम्ही सिंहसेनेच्या मुख्य कार्यालयाशी संपर्क साधा.
तर आपल्या ताईंनी आपल्या प्रसार माध्यमाच्या सर्व बातम्या बघून काल ती आम्हाला भेटायला आली. आपल्या चॅनेलच्या बातम्या तिने पाहिल्या. ती म्हणली, साहेब, असा असा विषय झालाय माझ्या संदर्भामध्ये. 2 वर्षापूर्वी मला शाळेत शिक्षक परीक्षेसाठी मला 10,000 रुपये भरायचे होते, कमी पडत होते मला, म्हणून माझी एक मावशी होती ओळखीची, त्यांनी मला एका ठिकाणी घेऊन गेली आणि मला तिथून पैसे उचलून दिले. मग ती देत असताना या व्यक्तीकडून, या दिदीकडून 2 चेक घेतले गेले, आधार कार्ड घेतले गेले. तिथून 10,000 रुपये उचलले. त्या व्यक्तीने 7,000 रुपये त्यांच्या हातामध्ये दिले, 3,000 रुपये तिथे कट करून घेतले. मग त्या दिदीने 4 महिन्यामध्ये ते 10,000 रुपये भरले. आणि हिच्याकडून एक चुकी झाली की ती डॉक्युमेंट पुन्हा मागे घेतले गेले नाही तिच्याकडून. जे चेक दिलेले होते किंवा जे आधार कार्ड होतं ते त्या सावकारांच्याकडेच राहिले. मग त्या सावकारांनी काय केलं, ह्या दिदीला जी व्यक्ती घेऊन गेलेली ती व्यक्ती या दिदीच्या पाठीमागे त्या सावकारांच्याकडे गेली आणि तिला म्हणाली की ते त्यांना म्हणाले की मला 20,000 रुपये हवेत आणि त्या मुलीच्या नावावरती जे तिचे डॉक्युमेंट आहे तिच्यावरती तुम्ही मला 20,000 रुपये द्या आणि तिचे डॉक्युमेंट ठेवून घ्या, आहेतच तुमच्याकडे. मग त्या सावकाराने या मुलीच्या नावाचे जे डॉक्युमेंट होते ते पुन्हा ते जाऊन म्हटले की बाबा मी घेतलेले नाही पैसे, तुम्ही माझ्यावर का केस करताय, नाही तुला पैसे भरावे लागतील, नाही तर तू कोर्टात काय असेल ते बघ. मग ती आपल्या काल प्रसार माध्यमचे आपल्या बातम्या पाहिल्या तिनं, ती पुन्हा आपल्याकडे आली. माननीय आपले विट्याचे PI Phadtare साहेब त्यांच्या समोर जायला सांगितलं. PI साहेबांनी सर्व विषय समजून घेतला. DYSP साहेब होते, DYSP साहेबांनी तो पूर्ण विषय समजून घेतला आणि DYSP साहेबांनी PI साहेबांनी तातडीने आदेश दिले, जो कोण सावकार असेल त्याच्यावरती गुन्हा तातडीने दाखल करा. आणि माननीय पोलीस प्रशासनाचे आमचे विभागाचे DYSP साहेब असतील, आमच्या विभागाचे PI साहेब असतील, मी पोलीस प्रशासनाचे पण आभार करू इच्छितो की त्यांनी त्या दिदीची परिस्थिती समजून घेऊन कोणतेही कोणाचे फोन वगैरे येतील हे कोणती तमा न बाळगता जी पीडित मुलगी समोर त्यांना दिसत्या, पोलीस प्रशासनाने तातडीने रात्री गुन्हा दाखल करून घेतला. त्यासाठी मी विशेष करून आमच्या पोलीस प्रशासनाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मला नागरिकांना पुन्हा आवाहन करायचं आहे, तुम्ही कोणालाही भिवू नका, तुम्ही कोणालाही घाबरू नका, तुमच्या पाठीमागे सिंहसेना ताकदीने उभी आहे. तुम्ही आला पाहिजे आमच्या, आम्ही तुमच्यासाठी लढतोय, तुमच्यासाठी धडपडतोय. एवढंच आपल्या माध्यमातून सर्वांच्या मला आवाहन करायचं आहे की तुम्ही कोणाला भिवू नका, तुम्ही या, आम्ही तुमच्यासाठी लढाई करायला तयार आहे. एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.